आयोजित करण्यात आलेला आहे. या कार्यक्रमासाठी आपल्या महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर काळगापुरे सर, कामानिमित्त आत्ताच गेलेले आपल्या महाविद्यालयाचे उपप्राचार्य डॉक्टर एमेकर सर, त्यांचेही नाव घेणे या ठिकाणी उचित समजतो. यानंतर विभागाचे प्रमुख आमचे मित्र प्राध्यापक, त्यांनी पण डॉक्टर व्हायला पाहिजे होतं, मी त्यांना शुभेच्छा देतो. आणखी बरेच दिवस आहेत, आम्हाला डॉक्टर पवार सर म्हणण्याची संधी मिळाली म्हणून डॉक्टर पवार सर मी मुद्दाम सुरुवात करतो. डॉक्टर पवार सर, प्रेरणा घेतली थोडीशी. आणि आपल्या मराठी विभागाचे अतिशय अभ्यासू व्यक्तिमत्व, ज्यांनी आताच पवार सरांनी परिचय करून दिलेला आहे, त्यांचा परिचय बत्तीस पानाचा आहे हे पण मला आताच कळालं. तंगावर सर मलाही माहीत नव्हतं. आपला परिचय मला अतिशय चांगला माहीत आहे. आम्ही प्रतीक्षिकामधूनही तुमचा परिचय आम्ही पाहिलेला आहे, परंतु बत्तीस पानाचा परिचय मी नेहमीच म्हणत असतो, प्राचार्य साहेबांना या ठिकाणी सांगू इच्छितो की आपलं महाविद्यालय हे आत्मनिर्भर महाविद्यालय आहे, म्हणून कोणत्याही कार्यक्रमाला बाहेरून वक्ता आणणे बोलवण्याची गरज नाही, गरज पडत नाही, हे मी पण सिद्ध करून दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि आपण पण करून करून दाखवण्याचा प्रयत्न करत आहात. आपल्या प्राध्यापकांना कुठल्याही विषयावर, कोणत्याही याच्यावर, कोणत्याही ऐन वेळेला बोलायला सांगितलं तर ते नक्कीच बोलतात, ह्याचा अनुभव मी घेतलेला आहे. तर असे आपल्या या कार्यक्रमासाठी आवर्जून उपस्थित असलेले कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे आपल्याच महाविद्यालयाच्या मराठीचे तज्ज्ञ प्राध्यापक डॉक्टर तंगावार सर, उपस्थितामध्ये doctor D R Honrao sir, Gangasagare sir, Mulla sir, doctor Virkapale sir, doctor Rohidas Rathod sir, Musne sir, Kamble madam मला एवढं दिसत आहेत. त्या ठिकाणी पाटील मॅडम आहेत, नंतर नागठाणे मॅडम आहेत, फुलसुरे मॅडम आहेत, ममदापुरे मॅडम आहेत. या सर्वांचं या ठिकाणी विभागाच्या वतीने मी स्वागत करतो. आणि तसेच आमचे सर्व आवडते विद्यार्थी बंधू आणि भगिनींनो, आज संख्या खूप छान दिसत आहे. काही दिवसापूर्वी प्राणीशास्त्र आणि वनस्पतीशास्त्र याचंही अभ्यास मंडळाचं उद्घाटन झालं होतं. त्याच्यामध्ये सुद्धा थोडीशी संख्या बऱ्यापैकी होती, परंतु संख्या किती आहे यापेक्षा ते कशी आहे या ठिकाणी सर्वात महत्त्वाचं आहे. तर आपण सर्व उपस्थित बंधू आणि भगिनींनो, या ठिकाणी तंगावार सरांच्या बाबतीमध्ये बोललं गेलं तर त्यांनी मला वाटतं की खूप आवडतं भाषण घेतलेलं आहे सर. आपण पाठीमागं एका एन एस एसच्या कार्यक्रमामध्ये आम्ही एका प्राध्यापकांना, तुम्हाला सर्वांना माहीत असेल, आताचे उदयगिरीचे प्राचार्य डॉक्टर मस्के सरांना आम्ही बोलवलं होतं आणि त्यांना विषय दिला होता की संत तुकारामाचे साहित्य आणि कार्य किंवा त्यांचे कार्य आणि मिशन असंच सर.
कार्य आणि मिशन, मिशन आणि त्यांचं संत तुकारामावरचं जे काही अभ्यास असेल या हा विषय दिला होता. आणि ऐन वेळेला ते येऊ शकले नाहीत. मग आम्हाला प्रश्न पडला काय करायचं गावकऱ्यांसमोर. तर ऐन वेळेला तंगावर सरांना सांगितलं, तंगावर सर असं असं संत तुकारामाचे जीवन आणि कार्य, लाईफ अँड मिशन असं आपण त्याला म्हणतो, असा विषय दिला होता, पाहुणे आले नाहीत, तर मग आयत्या वेळी तुम्ही बोलायला सुरू करा. तर तंगावरे सरांनी त्या वर्षी केलं, मला वाटतं या, या घटनेला किमान एक पाच सात वर्ष दहा वर्ष तरी झाले असेल. तर इतके उत्कृष्ट कार्यक्रम केला होता, मला वाटतं भाकसखेडा का सर? भाकसखेडा. तर अतिशय उत्कृष्टपणे मांडणी केलेली होती संत तुकाराम महाराजांचं जीवन आणि कार्य. आणि मग ते कार्यक्रम संपल्यानंतर ते गावकरी माझ्यापर्यंत आले, आमच्यापर्यंत आले आणि म्हणाले सरांना पुन्हा एकदा बोलवा. म्हणजे या ठिकाणी मला हे सांगायचं आहे की ऐन वेळेला कुठलीच तयारी न करता बोलायला लावल्यानंतर आपल्याला बोलता येणं, किमान पाच ते दहा मिनिट बोलता येणं, हे सर्व प्राध्यापकांचं आद्य कर्तव्य आहे आणि ते बोलता आलंच पाहिजे असं मी म्हणेन. आणि त्यापैकी त्या तशा पद्धतीचे प्राध्यापक आपल्या महाविद्यालयामध्ये आहेत. कार्यक्रम विज्ञानाचा असेल, आर्ट्स फॅकल्टीचा असेल किंवा आणखी असेल, ऐन वेळेला कोणाला जर बोलायला लावलं तर निश्चितच चांगल्या पद्धतीने बोलतात याची परिचिती मला आहे. या ठिकाणी साहित्याच्या माणसांना आपण पवार सर बोलवलात, खूप छान गोष्ट आहे. साहित्याची माणसं आणि साहित्य आम्हालाही नेहमी आवडतं. मी नेहमीच म्हणतो तंगावर सरांना, आम्हाला साहित्याची माणसं आवडतात. आणि आत्ताच म्हणाले की एच टू ओ तिकडं पाणी आहे आणि आमच्याकडे अश्रू आहे, म्हणजे सगळे भावनिक लोक असतात. साहित्याचे लोक म्हणजे थोडी भावनिक, स्वतः भावनिक असतात, दुसऱ्यांना भावनावश करतात आणि आपलंसं करून घेतात. ही साहित्याचे लोक, मग ते साहित्य हिंदीचं असो, साहित्य मराठीचं असेल किंवा साहित्य आणखी इंग्रजीचं असेल, हे साहित्याचे लोक थोडेसे मला नेहमीच ग्रेट वाटतात. मला का वाटतात मला माहीत नाही, आणि साहित्य पण ग्रेट वाटतं. तर पवार सर, आपण आता अशा या व्यक्तिमत्वाला आपण बोलवलात आणि सरांचं भाषण ऐकता आलं, त्याबद्दल मी खरंच तुम्हाला धन्यवाद देतो की चांगलं काम केलं तुम्ही. तंगावर सरांना बरेच दिवसानंतर ऐकत आलं. यानंतर या कार्यक्रमाच्या संदर्भात मी बोलू इच्छितो की अशा पद्धतीचे कार्यक्रम आपण आयोजित करतो, याच्या पाठीमागचा उद्देश काय आहे मी तुम्हाला सांगितलं होता. उद्घाटकांनी सांगायला पाहिजे होतं की याचा उद्देश, उद्देश काय आहे या ठिकाणी कार्यक्रमाचा आयोजित करण्याचा. आपल्याला वेळ आहे म्हणून आपण हे करतोय का? आपल्याला काहीच काम नाही, सिलेबस संपला, इकडे तिकडे फिरायचं नाही म्हणून आपण हे करतोय का? नाही. याच्या पाठीमागचा उद्देश असा आहे की शेक्सपियरच्या सांगण्यामधून असं आहे की all the world is stage. तुम्ही ऐकलं असेल, इंग्लिश या ठिकाणी असतील थर्ड इयरला. जीवन हे एक, हे जग हे एक रंगभूमी आहे. ऑल वर्ल्ड एक स्टेज, जग हे एक रंगभूमी आहे. आणि या रंगभूमी म्हणजे या जगामध्ये जे काही आपण वावरतो, स्त्री असतील पुरुष असतील, जे काही आपण वावरतो हे वावरणारे सर्व नट आणि नटी आहेत. नट आणि नटी आलं लक्षात तुमच्या, म्हणजे ते आपापलं पात्र वटवतात. मग त्या ठिकाणी विद्यार्थ्याचं पात्र असेल, त्या ठिकाणी प्राध्यापकाचं पात्र असेल, त्या त्या ठिकाणी प्राचार्यांचं पात्र असेल, विभाग प्रमुख म्हणून पात्र असेल, हे जे काही पात्र असतील, त्यांचे जे कार्य असतील, ते प्रत्येक जण आपापल्या पद्धतीने चांगल्या पद्धतीने वटवण्याचा प्रयत्न करतात. आणि आपण ज्या स्टेजमध्ये आपण आहोत त्या स्टेजमधलं पात्र आपण अतिशय उत्कृष्टपणे वटवावं हा प्रत्येक जण आपापल्या परीने प्रयत्न करत असतो.
मग आपण घरी असताना आपलं सध्याचं पात्र हे मुलांचं पात्र आहे. आपण मुलाच्या भूमिकेमध्ये अतिशय चांगलं राहिलं पाहिजे. आई वडील जे काय सांगतील त्याचं आपण फॉलो केलं पाहिजे. शिक्षक जे सांगतील त्याचं फॉलो केलं पाहिजे. आणि मी एका ठिकाणी वाचण्यामध्ये माझ्या असं आलं की आयुष्यामध्ये माणसाने ह्याच्यामध्ये पाच हजार लोकांना जर फॉलो केलं तर दुसऱ्या कोणत्या लोकांना फॉलो करण्याची गरज नाही. त्या पाच लोकांमध्ये सर्वात पहिला जर नंबर असेल तर तो आई वडिलांचा लागतो. सर्वप्रथम आई वडील, त्याच्यानंतर दुसरा जर नंबर कोणाचा लागत असेल तर गुरुजनांचा लागतो. आई वडिलांना आपण आदिगुरु आद्य गुरु असं आपण म्हणतो. त्याच्यानंतर गुरु, त्याच्यानंतर तिसरा नंबर लागतो बहीण भाऊ, त्याच्यानंतर चौथा नंबर लागतो आपले अतिशय जवळचे मित्र. जवळचे मित्र म्हणतो मी, बाप आपले सगळेच मित्र असू शकत नाहीत. मित्र आणि ओळखी ह्याच्यामध्ये खूप फरक आहे. काही आपल्याला फक्त ओळखी असतात, ते ओळखीचे आपले मित्र असतात असं अजिबात नाही. या ठिकाणी मी म्हणालो मित्र. आणि त्याच्यानंतर पाचवा जो नंबर आहे तर तो कोणाचा असेल तर आपले जीवनसाथी. हे पाच लक्षात ठेवा. ह्या पाच जर जणाला तुम्ही जर फॉलो केलात तर त्या ठिकाणी प्राचार्य साहेब सहावे कुठलाच कोणी व्यक्ती असणार नाही की त्यांना तुम्ही फॉलो करावं. आणि ह्या पाच जणांना जर फॉलो केलात तर आयुष्यामध्ये कधीही कोणालाही काहीच कमी पडू शकणार नाही. मला एक अतिशय चांगल्या ठिकाणी वाचायला मिळालं होतं आणि तसा प्रत्येकाने प्रयत्न करावा. आणि मग आपण हे सगळं फॉलो करत असताना आपलं जे पात्र आहे, आपला जो रोल आहे, पात्र म्हणजे या ठिकाणी जेवण करायचं पात्र वगैरे नाही, आपला जो रोल आहे, आपली जी काही भूमिका आहे ती भूमिका प्रत्येक वेळेला ही बदललेली असली पाहिजे. आपण मुलांच्या पात्रामध्ये असताना, रोलमध्ये आपण असताना मुलासारखं वागलं पाहिजे. मुलासारखं असताना वागत असताना आपण आईवडिलांसारखं घरी वागायचं नाही, बरोबर आहे की नाही? आपण मुलांसारखंच राहिलं पाहिजे. इथं कॉलेजमध्ये आल्यानंतर आपली भूमिका, आपलं पात्र, आपला रोल काय आहे? विद्यार्थ्यांचा आहे. आपण विद्यार्थ्यांच्याच रोलमध्ये राहिलं पाहिजे, प्राध्यापकाच्या रोलमध्ये राहून चालणार नाही. तिथे किंवा इथे येऊन कुठल्या तरी आणखी कोणत्या तरी पात्र भूमिका वटवण्याचा प्रयत्न करायचा नाही. आपण आपलं पात्र जर व्यवस्थितपणे वटवण्याचा प्रयत्न केला तर आपण त्या ठिकाणी हिरो होऊ शकतो. त्या ठिकाणी आपण हिरो होणे तुम्हाला माहित आहे, त्या ठिकाणी सुप्रीम होणे, हिरो होणे म्हणजे आपण त्याला काय म्हणू, सुप्रीम होणे. म्हणून आपण ज्या ज्या स्टेजमध्ये आहोत त्या स्टेजमधले आपलं पात्र, आपली भूमिका हे स्पष्टपणे वटवण्याचा प्रयत्न करावा, जेणेकरून की आपण त्या स्टेजमध्ये आपण हिरो असू. मुलांच्या स्टेजमध्ये आपण मुलं म्हणून हिरो असू, विद्यार्थ्याच्या स्टेजमध्ये आपले मुलं हे हिरो असले पाहिजेत. आता साधी आपण नाव घेतो, त्या ठिकाणी ऐश्वर्या कांबळे आपल्या महाविद्यालयाचे हिरो आहेत ते, म्हणजे त्या ठिकाणी त्यांनी अतिशय चांगल्या पद्धतीने त्यांचा रोल वटवत आहेत. तर या ठिकाणी अशा पद्धतीने रोल वटवावं. आणि आपण मग आता मुलांच्या नंतरची पुढची स्टेज असेल, तुम्ही नोकरीला जात असाल, त्या ठिकाणी शिक्षक असाल, प्राध्यापक असाल असं वगैरे, तर त्या ठिकाणी तुम्हाला प्राध्यापक म्हणून चांगला रोल वटवावा लागेल. जे तुम्हाला काम दिलेलं आहे ते काम तुम्हाला प्रामाणिकपणे करावं लागेल. म्हणजे मी माझा रोल मी माझं पर प्रामाणिकपणे वटवलं असं होईल. आणि मग हे सगळं शिकवण्याचं काम आपला सिलेबस तर करतोच, करिक्युलर ॲक्टिव्हिटीज आणि को करिक्युलर ॲक्टिव्हिटीज असं ह्याच्यामध्ये सिलेबस ह्याच्यामध्ये यू जी सीनं ठरवलेल्या ॲक्टिव्हिटीज आहेत. आणि मग हे शिक्षणाच्या व्यतिरिक्तही आपल्याला काही जमलं पाहिजे.
जेणेकरून की आपल्याला माणूस म्हणून जगता येईल. असं म्हटलं जातं, सायन्सनं एवढं काही शिकवलंय, सायन्सनं एवढं काही देऊन गेलेलं आहे, फक्त एकच गोष्ट शिकवायची राहिलेली आहे, ह्युमॅनिटी. ह्युमॅनिटी जर सोडलं तर बाकी सायन्सनं सगळं शिकवलेलं आहे. आणि ह्युमॅनिटी जर कोण शिकवत असेल तर सर साहित्य शिकवतं असं माझं मत आहे. ह्युमॅनिटी जर कोण शिकवत असेल, मग मराठी साहित्य असेल, इंग्रजी साहित्य असेल, हिंदी साहित्य असेल, ते शिकवण्याचं जर काम कोण करत असेल तर ते सोशल सायन्सेस करतात. त्याचं नाव सोशल सायन्सेस आहे. आणि सायन्स, सायन्स म्हणजे त्याला वास्तव, वास्तवावरती जगणे आणि वास्तववादी जगणे, वास्तवाचा अभ्यास करणे म्हणजे सायन्स. सायन्सचा डेफिनेशन सिंपल आहे. आणि मग त्याच्याही पलीकडे जाऊन काहीतरी जगण्याचं जर कोण काही शिकवत असेल तर ते साहित्य शिकवत असतं. आणि म्हणून मला सदैव साहित्य आणि साहित्याचे लोक मला ग्रेट वाटत असतात. आणि मग हे जे काही अशा प्रकारचे जे कार्यक्रम आहेत, मी आताच तुम्हाला म्हणालो all the world a stage, त्या ह्याच्यामध्ये प्रत्येकाची भूमिका आपण ते वटवत असताना त्या ठिकाणी आपापलं रोल चांगलं वटवावं आणि ते वटवत असताना तुम्हाला शिक्षणाच्या व्यतिरिक्त काहीतरी संधी मिळावी. मग ती लिखाणाची संधी असेल, विचार करण्याची संधी असेल, कोणाच्या फिगर चांगल्या करता येत असतील त्यांना आकृती काढण्याची संधी असेल, मग ह्या संधी कार्यक्रमाच्या माध्यमातून मिळाली पाहिजे. आणि म्हणून मग आम्ही अशा पद्धतीचे तुम्हाला वेगवेगळे विषय देतो. आम्ही प्राणीशास्त्रामध्ये हॉनीबी दिलं होतं. हॉनीबी हे सोशल इन्सेक्ट आहे. ते सामाजिकता, ते सहजीवन, एक सहजीवनाचं आदर्श उदाहरण म्हणजे हॉनीबीज आहेत. आमच्या थर्ड इयरच्या विद्यार्थ्यांना माहीत आहे, सेव्हन्टी थाउजंड हॉनीबीज एकत्र एका बी हाईव्हमध्ये राहतात. सत्तर हजार, साठ ते सत्तर हजार. And they live together in great coordination and cooperation. And they teaches us a one important lesson, that is work, work and work with cooperation. The lesson which is teaches by the honeybee, that is work, work and work with cooperation. त्याच्यामध्ये कोऑपरेशन सुद्धा महत्वाचं आहे आणि म्हणून तो त्या ठिकाणी विषय निवडलेला होता. मग अशा पद्धतीचे विषय निवडल्यानंतर तुम्हाला त्या विषयामधून बरंचसं काही शिकायला मिळालं असेल, त्यांचं तुम्हाला कल्चर गोळा करता आलं, त्याचं तुम्हाला साहित्य गोळा करता आलं, हॉनीबी कशी आहे तुम्हाला माहीत झाली. आणि पवार सरांनी अतिशय उत्कृष्ट हा विषय ठेवलेला आहे, वॉटर पोल्युशन. तुम्हाला माहीत असेल वॉटर पोल्युशन आहे, नॉईज पोल्युशन आहे, त्यालाच आपण साऊंड पोल्युशन म्हणतो. त्याच्यानंतर लँड लँड पोल्युशन आहे किंवा एअर पोल्युशन आहे. पोल्युशनचा प्रश्न हा सर्वात महत्वाचा आहे आणि त्यामध्ये आपण वॉटर पोल्युशन हा ठेवलेला आहे. तर ह्याच्यामध्ये वॉटर पोल्युशन, ह्याच्यामध्ये आणखी एक पोल्युशन मला असं वाटतं की थॉट पोल्युशन हे सध्याला खूप झालेलं आहे. प्रत्येकाच्या विचाराचं पोल्युशन आहे. प्रत्येक जण एखाद्यामध्ये घुमजाव करून टाकतो, आपले विचार मांडणार, काहीतरी घुमजाव करून टाकणार, ते सुद्धा पद्धतीचं पोल्युशन आहे. तर अशाच पद्धत. आणि पोल्युशन म्हणजे काय? Unwanted thing in unwanted place. Simple definition, unwanted thing in unwanted place. मी कधी कधी सांगतोय पोल्युशन कशाला म्हणायचं? नको त्या ठिकाणी नको ते बोलणे आणि नको त्या ठिकाणी नको ते वागणे पोल्युशन. किती सिंपल डेफिनेशन आहे. नको त्या ठिकाणी नको ते बोलणे आणि नको त्या ठिकाणी नको ते करणे, that is pollution. मी मुलांना हसवण्यासाठी किंवा थोडंसं कॉमेडी म्हणून म्हणतोय, स्वयंपाक तुम्हाला बाथरूममध्ये करता येणार नाही, किचनमध्येच करावं लागेल.
आणि आंघोळ तुम्हाला किचनमध्ये करता येणार नाही, बाथरूममध्येच करावं लागेल. आणि जागा बदलली की पोल्युशन. सिम्पल डेफिनेशन आहे. आणि मग हे अशा अशा पद्धतीचं पोल्युशन तुम्हाला जे काही नजरेमध्ये येत असेल तर ते पोल्युशन, ते प्रदूषण तुम्हाला काढून टाकता यावं आणि ते काढून टाकण्यासाठी आपल्याला काही प्रयत्न करता येतो का तेही याच्यामधून शिकावं. आणि अशा पद्धतीचे प्लॅटफॉर्म आपल्याला उपलब्ध करून देण्याचा हा पाठीमागचा उद्देश आहे. जे जे कार्यक्रम असतील त्याच्यामध्ये हा त्याच्या पाठीमागचा उद्देश आहे की तुम्हाला अनेक गोष्टी शिकता आल्या पाहिजेत. आणि म्हणून मी तुम्हाला आत्ताच म्हणालो की विज्ञानानं ह्युमॅनिटीमध्ये थोडंसं कमी पडलेलं आहे. आता ह्युमॅनिटीमध्ये तुम्हाला सांगितलं विज्ञानानं काय काय केलेलं माहिती आहे का? Science is the boon for human beings. Boon म्हणजे तुम्हाला लक्षात येत असेल, science is the boon of human being. आणि मग त्यांनी काय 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 केलं? With the help of science man can fly in the sky like a bird in the form of aeroplane. Man can swim in the sea like a fish, just like in the form of boat and so on. But he cannot know how to walk on the road. How it is difficult. Man can swim in the sea like a fish. Man can fly in the sky like a bird, but he cannot know how to walk on the road. And literature teaches us how to walk on the road, as per my opinion. Literature, either maybe Hindi, English or whatever may be. आणि म्हणून ह्या ठिकाणी अशा पद्धतीचे लिटरेचरचंही तुम्हाला ऐकता यावं, त्याच्यामध्ये सायन्सही तुम्हाला कळावं, त्याच्यामध्ये कॉमर्स तुम्हाला कळावं. एन ई पीनं हे अतिशय महत्त्वाचं काम केलेलं आहे. एका विद्यार्थ्याने सायन्स एकदा शिकायचं आहे, आता आर्ट एकदा शिकायचं आहे, कॉमर्स एकदा शिकायचं आहे, याच्यामध्ये काय काय गडबड होणार आहे तो भाग वेगळा आहे. परंतु मल्टीडिसिप्लिनरी ज्याला आपण म्हणतो ह्या सगळ्या गोष्टी त्याला व्हर्साटाईल किंवा मॅन ऑफ मेनी फॅसेट, त्याला काय म्हटलं जातं माहिती आहे का? मॅन ऑफ मेनी फॅसेट. त्याला मराठीमध्ये अष्टपैलू पैलू ज्याला असं म्हणता येईल, अष्टपैलू व्यक्तिमत्व. त्याला कुठल्याही अँगलनं त्याला विचारलं असेल, जसं की त्याचं विद्यार्थ्याचं रूपांतरण कशामध्ये झालं पाहिजे माहिती आहे का? ते मांजरासारखं झालं पाहिजे. आता मांजर कुठून आलं म्हणाल तुम्ही, प्राणीशास्त्राचं असल्यामुळे मला विषयाला थोडंसं दाद द्यायला द्यावं लागेल. मांजरासारखं याच्यासाठी म्हणायला लागलोय की मांजराच्या पिल्लाला कसंही जर फेकलं तरी पायावरच पडतं ते. तुम्ही घरी जाऊन प्रयोग करू शकता. तुम्ही मांजराचं पिल्लू हातात घ्यायचं आणि तुम्ही त्याला कसंही जर फेकलं ना तर पायावरच पडतं. तर आमचे विद्यार्थी हे पायावरच पडले पाहिजे, ते तोंडावर पडले नाही पाहिजेत, ते हातावर नाही पडले पाहिजे, त्यांचे हात फ्रॅक्चर नाही झाले पाहिजे किंवा तोंड नाही फोडलं पाहिजे आणि ते पायावर थांब सक्षमपणे थांबले पाहिजेत. हे सध्याला एन ई पी या पद्धतीने काम करत आहे. आता ते कितीपर्यंत सक्सेस होणार आहे माहीत नाही. आज आमचं आम्हाला एन ई पीमध्ये खूप मोठा प्रश्न पडतोय. जीई मध्ये ज्यावेळेस कॉमर्सची मुलं येतात, आर्टची मुलं येतात, त्यांना विचारावं लागतं तुम्हाला इंग्लिश येते का? किती वाईट आहे. तुम्हाला लिहिता येते का विचारावं लागेल पहिल्यांदा. मग त्यांना येतं म्हटलं तर ठीक आहे, नाही तर मग आमच्या मराठीतून तयार असतं चालेल परत. मग मराठीतून लिहावं की इंग्लिशमधून लिहावं? हे सगळ्या गोष्टी याचा उद्देश असा आहे की तुम्ही अष्टपैलू किंवा त्याच्यामध्ये अनेक कौशल्य तुम्ही आत्मसात करून तुम्ही चांगल्या पद्धतीनं झाला पाहिजे, त्याच्या पाठीमागचा उद्देश आहे. आणि हे करत असताना तुम्ही सगळं कुठलंही करत असताना आपण पॉझिटिव्ह ॲटिट्यूड हे लक्षात ठेवून करणं सर्वात महत्त्वाचं आहे. मी हे करू शकतो. ओबामाने सुद्धा अमेरिकेमध्ये इलेक्शन जिंकलं, positive attitude, yes I can. फक्त एकच वाक्य, येस I can, एवढ्या एका वाक्यावर ओबामा राष्ट्रपती झाले. आणि म्हणून हे सगळं करत असताना आपला ॲटिट्यूड, त्यालाच मी दृष्टिकोन असं आपण म्हणेन. हा आपण आपला ॲटिट्यूड दृष्टिकोन जर पॉझिटिव्ह ठेवून जर आपण या ठिकाणी महाविद्यालयामध्ये आलो, आपला पॉझिटिव्ह दृष्टिकोन म्हणून ठेवून जर आपण वर्गात बसलो, पॉझिटिव्ह ॲटिट्यूड हा पॉझिटिव्ह ठेवून आपला दृष्टिकोन पॉझिटिव्ह ठेवून जर अभ्यास करायला लागलो तर यश हे आपल्या पदरामध्ये किंवा पायाशी लोळण घेत कधीही येईल असं माझं मत आहे. पॉझिटिव्ह ॲटिट्यूड गोष्टी हे करायची. आपल्या हातामध्ये जर ग्लास दिलेला असेल, त्याच्यामध्ये अर्धा ग्लास भरलेला असेल तर अर्धा ग्लास भरलेला आहे असं म्हणा तुम्ही, अर्धा रिकामा आहे नाही म्हणायचं. अर्धा ग्लास भरून दिला ना, पॉझिटिव्ह ॲटिट्यूड आणि निगेटिव्ह ॲटिट्यूडमध्ये कसं आहे बघा ना, पाण्याचा ग्लास दिलेला आहे, निगेटिव्ह ॲटिट्यूड वाल्यांच्या डोक्यामध्ये काय येतं माहिती आहे का? हमको ग्लास आधा दिया है, आधा भरा आहे. आणि पॉझिटिव्ह ॲटिट्यूड वाला काय म्हणतो, अर्धा ग्लास भरलेला आहे. पॉझिटिव्ह ॲटिट्यूड करायचं, साधी साधी सिंपल गोष्ट आहे. पॉझिटिव्ह ॲटिट्यूड निगेटिव्ह ॲटिट्यूड फार म्हणजे मोठं नाही. एखादा पॉझिटिव्ह ॲटिट्यूडवाला माणूस काय करतो, एखादा जर मुलगा किंवा विद्यार्थी बाहेर जात असेल तर त्याला सांगतो पॉझिटिव्ह ॲटिट्यूडवाला, बेटा सांभाळून जा, कुठं पडशील, सांभाळून जाऊन सांभाळून ये, पॉझिटिव्ह ॲटिट्यूडवाला म्हणे. आणि निगेटिव्ह ॲटिट्यूडवाला काय म्हणेल माहिती आहे का, अरे सावकाश जा, पडशील मरशील. किती वाईट आहे पण मरशील मरशील म्हणणार त्याला, जाऊन सांभाळून जा मरशील म्हणणार नसेल तर. म्हणजे पॉझिटिव्ह ॲटिट्यूड आणि निगेटिव्ह ॲटिट्यूड ह्या गोष्टी तुम्हाला कराव्या लागतील. आणि हे करत असताना एक गोष्ट मी तुम्हाला सांगणार आहे, जाता जाता मी जास्त वेळ घेणार नाही, जाता जाताना एक महत्त्वाच्या तुम्हाला चार लाईन सांगणार आहे, पॉझिटिव्ह ॲटिट्यूड आणि निगेटिव्ह ॲटिट्यूड. आणि दुसरी गोष्ट, हे करत असताना तुम्ही कुठल्याच ठिकाणी गुरफटून जायचं नाही. एक मुद्दाम सांगणार आहे, एखादी गोष्ट चांगली दिसली म्हणून त्याला गुरफटून जायचं नाही, आणि एखादी गोष्ट आपल्याला नाही आवडली म्हणून त्याला चक्क सोडून द्यायचं नाही, त्या सगळ्यांना बरोबर घेऊन जायचं. चांगली असेल त्यांनाही सोबत घेऊन चला, वाईट असेल त्यांनाही सोबत घेऊन चला. आणि हे सांगत असताना अमेरिकन पोएट एक म्हणतोय, तेवढ्या चार लाईन तुम्हाला सांगणार आहे. अमेरिकन पोएट म्हणतोय, तुम्हाला माहित असेल रॉबर्ट फ्रॉस्ट, इथे इंग्लिशचे विद्यार्थी असतील. आणि त्या रॉबर्ट फ्रॉस्टनी एक एकोणीसशे बावीस मध्ये कविता लिहिली. त्याचं त्या कवितेचं नाव कोणी सांगेल? इंग्लिश आहे का बरं ते? Stopping by woods on a snowy snowy evening. Stopping by woods on a snowy evening. तुमचं एस एल वगैरे कुठं असेल, त्या कवितेमधला एकोणीसशे बावीसची कविता आहे, त्या कवितेमधला शेवटचा जो स्टांजा आहे त्याला मराठीमध्ये काय म्हणतात सर? शेवटचा काय म्हणतात? शेवटचा स्टांजा म्हणू आपण त्याला, किंवा शेवटचे चार लाईन, शेवटचं कडवं. हा स्टांजाला मराठीमध्ये कडवं असं म्हणतात. तर ते शेवटचं कडवं एक शेवटच्या माझ्या ह्याच्यामध्ये सांगणार आहे.
Woods are lovely, dark and deep. Woods and lovely, dark and deep, but I have promises to keep. Not promise, but I have promises to keep. Miles to go before I sleep, miles to go before I sleep. ह्याचा अर्थ एवढाच आहे की घनदाट अरण्य लागले, कुठेतरी फार मोठा अंधार वगैरे किंवा ठिकाणी भीतीचं वातावरण निर्माण झालेलं आहे, म्हणून त्याला घाबरून तुम्ही तिथे थांबायचं नाही. आणि अरण्य खूप घनदाट आहे, चांगलं आहे, सुंदर आहे, म्हणून आपलं जे टार्गेट ठरवलेलं आहे त्याला सोडून आपण तिथंच थांबायचं नाही, त्याच्यात गुरफटून जायचं नाही. अतिशय चार लाईनचा एक अतिशय त्याचा जो बोध आहे, जर घाबरण्यासारखी परिस्थिती असेल तर घाबरायचं नाही, आणि तिथे गुरफटून जाण्यासारखी परिस्थिती आहे, फार चांगलं दिसायला म्हणून इथंच बसलो, सावली दिसायला लागली, खूप छान थंड वाटायला लागले, बसलो इथंच, पुढं काय कशासाठी निघालो होतं माहीत नाही. कारण आपल्याला काय माहिती आहे का, but I have promises to keep, miles to go before I sleep, miles to go before I sleep. ह्या जर ओळी आपण लक्षात ठेवल्यात आणि या पद्धतीने वाटचाल केली तर आपण निश्चितच आपल्या जीवनामध्ये यशस्वी व्हाल आणि त्या वाटचालीमध्ये आपण आपल्या आहे त्या ठिकाणचे नक्कीच आपण हिरो व्हाल, एवढ्या या ठिकाणी मी अपेक्षा व्यक्त करतो. अशा पद्धतीच्या कार्यक्रमामध्ये आपण सर्वांनी अतिशय उत्कृष्टपणे सहभाग घेत आहात, असाच सहभाग घ्या, त्याच्यामध्ये चांगल्या उत्कृष्टपणे आपला सहभाग नोंदवा, आपल्याला काही शिकायला येईल मिळेल आणि आमचे मुलं काय शिकले हे आम्हाला बघायला मिळेल, एवढं मी या ठिकाणी अपेक्षित व्यक्त करतो. मला या संयोजकांनी या ठिकाणी बोलावलं, सन्मान केला, बोलण्याची संधी दिली, त्याबद्दल संयोजकांचे या ठिकाणी मनापासून आभार मानतो, धन्यवाद देतो. जय हिंद, जय भारत.